शेतमालाच्या दरात वाढ होऊ नये, महागाईचा फटका सर्वसामान्यांना बसू नये यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. मात्र तरी देखील तूर हरभरा दरात वाढ होताना दिसत आहे. सध्या हरभऱ्याच्या दरात मोठी वाढ होताना दिसत आहे. त्यामुळे हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. बरेच शेतकरी अजूनही हरभरा विकत नाहीयेत, कारण शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की अजूनही भाव वाढतील. पण खरंच हरभरा दरात अचानक सुधारणा होण्याची कारणे काय आहेत? हरभरा दरातील तेजी पुढील काळात देखील टिकून राहील का? हरभऱ्याचे भाव 8,000 रुपयांपर्यंत जातील का? याची माहिती घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनलमध्ये तुमचं स्वागत. शेतपीक बाजारभावांचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. खात्री आहे की तुम्ही ते नक्कीच पाहत असतात. पण अजूनही काही असे व्ह्युअर्स आहेत ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये. तुम्ही केलंय का? नसेल केलं तर आत्ताच करा. सुरुवातीला पाहूयात बाजारात हरभऱ्याला सध्या सरासरी काय दर मिळतोय. केंद्र सरकारने हरभऱ्याला हमी भाव 5,440 रुपये प्रति क्विंटल असा दिलाय. आता बाजार समितीत हरभऱ्याला सरासरी दर हा 7,000 रुपयांपर्यंत मिळत आहे. महिनाभरापूर्वी दिल्लीत हरभऱ्याचा भाव हा 6,400 रुपयापर्यंत होता. तो आता वाढून 7,300 ते 7,350 रुपये प्रति क्विंटल झाला आहे. अशा प्रकारे एका महिन्यात हरभऱ्याच्या भावात सुमारे 15% वाढ झाली आहे. या आठवडाभरातही हरभऱ्याच्या दरात तब्बल 9% वाढ झाली आहे. गेल्या एका महिन्यात महाराष्ट्रातील अकोला मंडईत हरभऱ्याचे भाव सुमारे 700 रुपयांनी वाढले. हे भाव 6,950 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल झाले आहेत. त्यासोबत पुणे बाजार समितीत देखील हरभऱ्याला 7,000 रुपयांपर्यंत भाव हा मिळत आहे. आता तुम्ही म्हणताल हरभऱ्याचे भाव वाढण्याचे कारणे काय? तर सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे हरभऱ्यातील मागील 3 वर्षात झालेली घट, यामुळे दर हे वाढले आहेत. मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक या राज्यात हरभरा उत्पादन मोठ्या प्रमाणात घटल्याने मागणी वाढली आहे. यंदा सुरुवातीपासूनच म्हणजे हरभरा हंगाम सुरू होताच अवकाळी पावसाने उत्पादन घटले आहे. तसेच फुल अवस्थेत पाणी टंचाईची समस्या जाणवली, घाटे अवस्थेत वाढलेले तापमान असे अनेक कारणे यंदा हरभरा उत्पादन कमी होण्यासाठी कारणीभूत ठरत आहेत. उत्पादन कमी झाल्याने दर हे वाढले आहेत. यंदा सरकारकडे हरभरा साठाही खूप कमी आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला चढा भाव हा बाजारात मिळत आहे. त्या भावात नफा मिळवण्यासाठी शेतकरी हरभरा मात्र विकत आहे. आवक काही प्रमाणात वाढलेली असताना देखील भाव हे वाढत आहे. याचे मूळ कारणही तसेच आहे. यंदा उत्पादन कमी असून यावेळी खरेदीदार कोणत्याही किमतीला हरभरा खरेदी करण्यास तयार आहे. तसं तर भारत हा जगातील सर्वात मोठा हरभरा उत्पादक देश आहे. जगातील एकूण हरभरा उत्पादनात भारताचा वाटा अंदाजे 70% आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या अहवालानुसार 2022 ते 23 या पीक वर्षात देशात 104.71 लाख हेक्टरवर हरभऱ्याची लागवड झाली होती, जी 2023 ते 24 मध्ये 101.92 लाख टनांवर आली, म्हणजे 2.79 लाख हेक्टरची घट झाली. याला फार मोठी घट म्हणता येणार नाही, तरी देखील दर हे वाढत आहे. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड, गुजरात आणि हरियाणामध्ये हरभरा पेरणी खालील क्षेत्र घटले आहे. यावर्षी 29 फेब्रुवारी रोजी मंत्रालयाने जारी केलेल्या आकडेवारीनुसार 2023 ते 24 मध्ये देशभरात 121.61 लाख मेट्रिक टन हरभऱ्याचे उत्पादन झाले, तर 2022 ते 23 मध्ये 122.67 लाख मेट्रिक टन उत्पादन झाले, म्हणजेच गेल्या वर्षीच्या तुलनेत केवळ 1.6 लाख टन उत्पादन घटले. त्यातच केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार 1 ते 22 मे 2024 या कालावधीत देशभरातील बाजारात 1,84,594 टन हरभऱ्याची आवक झाली, जी 2023 मधील याच कालावधीच्या तुलनेत केवळ 4% कमी झाली. 2023 मध्ये याच कालावधीत 1,91,366 टन हरभऱ्याची आवक झाली. आवकेमध्ये फारशी घट नाही, मात्र गेल्या वर्षी क्षेत्र घटल्याने आणि त्यानंतर घटलेले उत्पादन यामुळे काही व्यापाऱ्यांना त्याची बाजारात किंमत वाढण्याची भीती वाटत आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या संशोधन अहवालात असेही सांगण्यात आलंय की 1 ते 22 मे 2024 पर्यंत देशातील शेतकऱ्यांना हरभऱ्याची सरासरी किंमत 6,023.51 रुपये प्रति क्विंटल मिळत आहे. तर गतवर्षी याच काळात त्याचा भाव 4,977 रुपये प्रति क्विंटल होता. गतवर्षी शेतकऱ्यांना अत्यंत कमी भाव हा मिळत होता. यंदा मात्र शेतकऱ्यांना चांगला भाव हा मिळत आहे. आता तुम्हाला प्रश्न असेल की पुढे हरभऱ्याचे भाव कसे राहतील, तर तेही सांगते. तज्ज्ञांच्या मते भविष्यातही हरभरा चढ्या भावाने विकला जाण्याची शक्यता आहे. आता हरभऱ्याची आवक आणखी कमी होईल. शासनाकडेही हरभऱ्याचा साठा शिल्लक नाहीये. सध्या आयातही मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता नाही. पुढील महिन्यापासून टांझानियामधून आयात सुरू होऊ शकते, मात्र ही आयात 1.5 ते 2 लाख टनच राहण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये ऑस्ट्रेलियातून हरभऱ्याची आयात अपेक्षित आहे. भारताने हरभरा आयात शुल्कमुक्त केल्यामुळे ऑस्ट्रेलियात हरभऱ्याची किंमत प्रति टन $150 वाढली आहे. सध्या ऑस्ट्रेलियामध्ये हरभऱ्याची किंमत $900 प्रति टन आहे आणि ऑक्टोबर ते डिसेंबर साठी नवीन पिकाची किंमत $860 ते $870 प्रति टन आहे. खर्चासह या किमतीत भारतात आयात केलेला हरभरा देशांतर्गत किमतीपेक्षा महाग असेल. अशा स्थितीत हरभऱ्याचे भाव भविष्यातही मजबूत राहू शकतात. जाणकारांचे म्हणणे आहे की हरभऱ्यातील चढत्या भावामुळे काही काळ हरभऱ्याचे भाव थोडे कमी होऊ शकतात, परंतु कमकुवत उत्पादन आणि साठा यामुळे हरभऱ्याचे भाव 8,000 रुपये प्रति क्विंटलच्या पुढे जाऊ शकतात. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी शेतकऱ्यांनो, तुम्ही स्थानिक बाजारातील भावाकडे लक्ष देऊन हरभरा विक्री करण्यास हरकत नाहीये. असेच हरभरासोबत आम्ही इतर पिकांचे बाजारभावांचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो, तेही चॅनलवर एकदा नक्की चेक करा. धन्यवाद.